खरिवली यांच्याकडून पिंपळेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट साठी पाचशे रुपये देणगी मिळालेली आहे. तरी पिंपळेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट त्यांचा आभारी आहे, धन्यवाद. जी पहिली कुस्ती झाली साई चौधरी आणि विनीत चौधरी, याच्यामध्ये साई चौधरी चौधरपाडा डबा आणि दोनशे रुपये. मी सदामामा यांना विनंती करतो.
आणि तिची प्रतिस्पर्धी
प्रणव ढगे नाशिक आणि रोहित वागळे चौधरपाडा मैदानातील पंच हा कुस्ती लावून घ्यायची.
या दोन कुस्तीनंतर महिला कुस्तीचा राऊंड जो झाला त्याच्यामधली एक कुस्ती बाकी राहिली होती, ती होईल आणि पुन्हा पुरुष कुस्तीला सुरुवात होईल. मी नाव पुकारतोय मनीषा शेलार भाईंदर आणि प्रणाली भंडारी चौधरपाडा. योगेशजी विदे यांना मी विनंती करतो, आपण कुस्तीवर जास्त लक्ष द्या. बाहेरच्या प्रेक्षकांनी, तालीम संघांच्या सदस्यांनी कमेंट करू नका. निर्णय दिला जाईल, पंचांचा निर्णय अंतिम राहील.
हर हर महादेव. पिंपळेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट, मुक्काम पोस्ट कुडूस, तालुका वाडा, जिल्हा पालघर. महाशिवरात्री उत्सव आलेल्या सर्व मान्यवर पाहुणे मंडळींचं
कुस्तीचा निर्णय झाला भगवान पाटील, त्याला विजय द्या, त्याला विजय द्या.
तसेच सन्मान मी दीपकजी पष्टे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. विजय पाटील मांगाटणे यांचा सन्मान मी दीपकजी पष्टे यांना.
सन्मान्य श्री विजयजी पाटील भाऊजी मांगाटणे यांचा सत्कार दीपक यांनी करावा. दीपक पष्टे, ग्रामपंचायत कर्मचारी कुडूस यांच्याकडून त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. हार्दिक स्वागत विजयजी पाटील मागाटणे.
चला चालू कुस्त्या आहेत, प्रेक्षक वर्ग जरा टाळ्या वाजवायच्या. एक महिलांची कुस्ती आणि एक पुरुषांची कुस्ती, दोन कुस्त्या. जबरदस्त असं मैदान, पिंपळेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट, चांगलं असं देखणं आयोजन नियोजन. बघा दुपारचं मला वाटतं साडेबारा वाजले तरी पण चांगलं असं देखणं आयोजन, गेल्या वर्षीपेक्षा सुसज्ज असं मैदान, सावलीची चांगली अशी सोय. मी पिंपळेश्वर महादेव मंदिर ट्रस्टचे सर्व कार्यकर्ते यांचं अभिनंदन करतो की चांगलं असं देखणं असं सुसज्ज असं आयोजन मिलिंद चौधरी आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते.
मातीतला खेळ कुस्ती, चालू कुस्ती, एक पुरुषांची कुस्ती आणि एक महिलांची अशी प्रेक्षणीय कुस्ती आपल्याला बघायला मिळते.
भाईंदरचे पैलवान चंद्रशेखर यांनी तयार राहायचंय. प्रतिस्पर्धी रोहित करवटे वाशिम. या राऊंडची या राऊंडची शेवटची कुस्ती.
मी पुन्हा एकदा हर हर महादेव पिंपळेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट आलेल्या सर्व पहिलवान नाशिक नगर, पुणा, ठाणा, पालघर या सर्व जिल्ह्यातून आलेल्या मान्यवर प्रेक्षकांचं, कुस्तीपटूंचं,
बाहेरून कमेंट करू नका.
वस्तादांचं तसेच सर्व मान्यवर पाहुण्यांचं मी पुन्हा एकदा पिंपळेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट तर्फे हार्दिक welcome असं स्वागत करतो. आणि ज्या कोणा भाविक भक्तांना आपल्या देवस्थानासाठी सरळ हाताने देणगी द्यायची असेल तर त्यांनी कृपया करून विनंती करतो की त्यांनी सरळ हाताने देणगी द्या. आणि पंचांना विनंती की चितपट झाल्याशिवाय निर्णय द्यायचा नाही. पंच आपले तटस्थ आहे, पंचांचा निर्णय अंतिम, बाहेरून कोणीही कमेंट करायची नाही. नो कमेंट. चांगला असं रीतसर मैदान. मातीतला खेळ रांगडा खेळ म्हणून ज्याला विभागला जात असा कुस्ती आणि निर्णय झालेला आहे.
झाला निर्णय ना?
आणि मला वाटतंय
बाहेरून कुणीही कमेंट्स करू नका. पंच स्वतः तज्ञ आहे ते लक्षात घ्या. उगाच आपला इन्सल्ट होईल. कुस्तीचा निर्णय पंचांनी दिलेला निर्णयच अंतिम राहील.
रोहित करवटे वाशिम, चंद्रशेखर चंदूशेखर भाईंदर, जय भोईर नांदेडने,
चंदू शेखर भाईंदर.
केतन शेलार कुठं असतील? केतन शेलार
आखाड्यात चालू असलेली कुस्ती महिला कुस्ती, त्यांना सूचना आहे, आपण कुस्तीचा स्पीड वाढवायचा आहे, डिफेन्स पेक्षा आक्रमणावर भर द्यायचा आहे.
आपल्या मंडळाचे कार्यकर्ते
चार कुस्तीपैकी दोन कुस्ती विना निकाली जर होत असतील तर ते बरोबर नाही.
केतन शेलार कुठं असेल त्यांनी कृपया करून स्टेजकडे यायचं. केतन शेलार, अनिल पाटील, अशोक उराडे, मी विनंती करतो की त्यांनी कृपया करून स्टेजकडे यायचंय.
या ठिकाणी पिंपळेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट च्या सालाबाद प्रमाणे चालू असणाऱ्या कुस्ती आखाड्यासाठी आणि या आयोजनासाठी सन्माननीय श्री जितेशजी पाटील उर्फ बंटी पाटील, स्वाभिमान संघटना पालघर जिल्हा यांच्यामार्फत, तसेच सन्माननीय श्री दिनेशजी पांडे भाजपा उपाध्यक्ष वाडा तालुका यांच्यामार्फत, त्याचबरोबर चार मिनार कंपनी कुडूस, गाळा कंपनी कुडूस, सन्माननीय श्री मंगेशजी पाटील माजी उपसभापती भाजपाचे तरुण तडफदार कार्यकर्ते मंगेशजी पाटील आणि त्याचबरोबर पत्रकार वसंतजी भोईर यांच्या सहकार्यातून, यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आपल्याला हा दोन मिनिटाचा वेळ देताना
डिफेन्स डिफेन्सवर खेळू नका, तुमचे डाव दाखवा.
मनीषा अटॅक कर, तुझ्याकडून अपेक्षा आहे.
चंदूशेखर भाईंदर हा खेळाडू इथं विजय झालेला पैलवान. मी विनोदजी जाधव यांना विनंती करतो की त्यांनी त्या पैलवानाचा सन्मान करायचा.
आजच्या आखाड्यासाठी प्रोत्साहनपर मदत करणारे, तनमन धनाने सहकार्य करणारे सन्मान्य जितेशजी बंटी पाटील, दिनेशजी पाटील, मंगेशजी पाटील, वसंत कंपनी या सर्व दानशूर व्यक्तींचे मंडळाच्या वतीने हार्दिक आभार आणि अभिनंदन.
प्रज्योत भंडारी चौधरपाडा आणि कृष्णा खुताडे मोखाडा तालुका.
कार्यक्रमाचे आयोजक लालू कोळपे यांना विनंती की त्यांच्या हस्ते जो शेवटचा बक्षिसाचा मेंढा ठेवलेला आहे, बोकड बोकड तो बोकड या ठिकाणी आखाड्याच्या समोर त्यांनी आणून बांधण्याची कृपा करावी. प्रेक्षकांना आणि पैलवानांना, तालीम संघाच्या प्रतिनिधींना तो दिसला पाहिजे. या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो.